उठताई संसाररूपी आकाशात स्वच्छंद यशाची गरुड भरारी घे. इतर दिव्यांगन बांधवांची जिद्द, चिकाटी, आत्मविश्वासाची प्रेरणा दे. पैठण येथे शालिवाहन पतसंस्थेचे संस्थापक चेअरमन किशोर चव्हाण यांनी दिव्यांगन बांधवांसाठी कृत्रिम हात व पाय वितरणाचा कार्यक्रम प्रसंगी आपली भावना व्यक्त केली. यावेळी आमदार विलास बापू भुमरे यांच्या हस्ते दिव्यांग बांधवांना कृत्रिम हात व पायांचे जयपूर फूट वितरण करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे होते. आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष दोन हजार पंचवीस निमित्त रविवारी दिनांक सोळा मार्च रोजी पैठण येथील शालिवाहन पतसंस्था व साधू वासवानी मिशन यांच्या संयुक्त माध्यमातून आयोजित कृत्रिम हात व पाय जयपूर फूट वितरण कार्यक्रम प्रसंगी बोलताना महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे यांनी सांगितले की राष्ट्रीयकृत व खाजगी बँका आपल्या नफ्याचा विनियोग कधीही सामान्य जनतेसाठी करत नाहीत. सामान्य जनतेकडून फक्त ठेवी जमा केल्या जातात, त्या बुडवून परदेशात पलायन करणाऱ्यांची संख्या वाढत आहे. याउलट शालिवाहन सारख्या पतसंस्था स्थानिक पातळीवर मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मितीचे काम करत आहे. शालिवाहन राजाने मातीच्या खेळण्यांवर पाणी शिंपडून जिवंत केले, त्याचप्रमाणे दिव्यांग बांधवांना कृत्रिम हात व पायांचे बळ देऊन त्यांच्या आयुष्यात जिवंतपणा आणणारे शालिवाहन पतसंस्थेचे चेअरमॅन किशोर चौहान हे खऱ्या अर्थाने शालिवाहन राजाचे वंशज म्हणावे लागेल, काकासाहेब कोयटे यांनी आपल्या मनोगतामध्ये व्यक्त केले.
करते. अ, शालिवाहन पतसंस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने आज पैठण येथे कृत्रिम हातपाय शिबिर याचं अ, वितरण होत आहे. तर खरं सांगायचं ठरलं तर दिव्यांग बांधवांना खऱ्या अर्थाने जगण्यासाठी ह्या वस्तूची खूप जास्त गरज असते आणि त्या वस्तू सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी ही शालिवाहन पतसंस्था नेहमी प्रयत्न करत असते. त्या वस्तूंचा मला देखील, म्हणजेच माझा एक पाय ॲक्सिडेंटमध्ये गेल्यामुळे त्या पायाचा खूप चांगल्या पद्धतीनं मला वापर होतो. तर ते प्रत्येकाने, प्रत्येक दिव्यांगाने ज्यांना या वस्तू पाय आणि हाताची गरज आहे त्यांनी शालिवाहन पतसंस्था यांच्याशी संपर्क साधावा. नक्कीच तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळेल आणि आयुष्य जगण्यासाठी या वस्तूचा खऱ्या अर्थाने तुम्हाला वापर होऊन तुम्ही देखील एक आत्मविश्वासाने जगू शकता, एवढंच सांगेल. पुन्हा एकदा शालिवाहन पतसंस्थेचे खूप खूप आभार.
India news T V twenty four करिता मनोज परदेशी, पैठण, छत्रपती संभाजीनगर.